तर गाईज, काल रविवार होता आणि आता पण 2-3 दिवस सुट्ट्या होत्या मला. तर मग काल आलो होतो गावाला. तर आज गावाला काय काय केलं ते दाखवतो. तर आज सकाळी सकाळीच आपल्या गावातल्या तलाव बघण्यासाठी आलो होतो. गावामधले तलाव किती मोठे बघा. तलावाजवळ काही गाई म्हशी पण होत्या. तिथे त्यांना चरायला आणलं होतं एका बाबांनी. थोडा वेळ तलाव बघितला आणि नंतर ऊन पण वाढलं होतं. मग आलो परत घरी. घरी येऊन इथं बघितले दोन बकऱ्यांची भांडणं चालली होते.
लागले.
नंतर घरासमोरच्या शेतात आलो. येथे एक आंब्यात झाड होते, त्याला मोहर आला होता मस्त. तिथून आलो एका हॉटेलमध्ये, कारण भूक लागली होती. मग इथं वडापाव खाल्ला आणि नंतर आलो दुसऱ्या शेतात, कारण आता इथं ऊस काढायचं काम होतं. इथं दोन दोन शेतामध्ये ऊस होता. एक शेत रोडच्या ह्या साईडचं होतं आणि एक शेत रोडच्या दुसऱ्या साईडचं होतं. इथे एक भारी कुत्र्याचं पिल्लू होतं, म्हणजे जो माणूस बोलवेल त्याच्याकडे जात होतं.
You you you.
त्याच्यासोबत थोडा वेळ खेळलो आणि इथे एक विहीर होती, ती बघितली आणि याच्यामध्ये पक्ष्यांनी कसे घरटे बांधले होते ते.